कुठे असाल त्यांनी लक्ष
धावपळ व त्यांची कर घेऊन बरोबर.
चला, जे पब्लिक मध्ये थांबले साईडला लाव, गणेश मूर्ती काढू पुढे.
नमस्कार मंडळी, मी Supriya Naik आणि तुमचं स्वागत करते आपल्या या एका नवीन व्हिडिओमध्ये.
पब्लिक आहे.
तर आता मी चर्नी रोड स्टेशनला उतरलोय.
एक बाटली मोठी. मंडळी, तर आता आपण पोहोचू आपण girgaon चौपाटीला. आता क्रॉस करून आपण चौपाटीला जाऊया.
भाविकांना विनंती आहे, चौपाटीमधून बाहेर जाणाऱ्या गाड्या
गर्दी आहे आणि वेळ आहे अजून गणपती येण्यासाठी, तर आपण थोडा वेळ थांबूयात. आणि पोलिसांचा कडक कडक बंदोबस्त एकदम. ह्या बाई इथे गणपती आहे बघ.
बरीच वर्ष मी मुंबईत राहतोय, पण कधीच मी अ, girgaon चौपाटी पाहिली नव्हती आणि आज अ, गणपती बाप्पाच्या निमित्तानं आज आम्ही आलेलो आहोत girgaon चौपाटीवर.
खेतवाडीचा
अकराव्या गल्लीतला गणपती येत आहे, तर त्याच्यासाठी आम्ही बाहेर आलो थोडंसं. आणि सगळे गणपती याच अ, मार्गाने अ, चौपाटीकडे जाणार आहेत. गर्दी हळूहळू वाढत चाललेली आहे. तर आता सगळे गणपती यायला सुरुवात होईल, तर आपण इथेच थांबूया. खेतवाडीचा जो गणपती बाप्पा आपण बाहेर पाहिला होता, तर तो आता विसर्जनासाठी चौपाटीवरती पोहोचलेला आहे.
चौपाटी चौपाटी परिसरावरती
तेजुकाय गणपती मंडळ आहे.
त्यांनी पुढे यायचं आहे, जेणेकरून मागून येणाऱ्या मंडळाला रस्ता मिळेल, जेणेकरून मागून येणाऱ्या मंडळाला जागा मिळेल.
रथ वाले, रथ
रथ पुढे जाऊ दे,
त्या रथ तेजुकामाईवाले लेफ्ट मारा, लेफ्ट लेफ्ट, हा लावू द्या, लावू द्या, सरळ लावू द्या,
ती बस काढून घ्या, बस पार्किंग मध्ये लावून घ्या,
तो गेला
लावून द्या तिथे.
बस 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 पार्किंग मध्ये लावून घ्या, नंतर उतरा बस मधून.
टॉवर क्रमांक सहाच्या डाव्या साईडला लावा, टॉवर क्रमांक सहाच्या डाव्या.
पार्किंग
हॅलो कमांडर, त्याला उलटा नको घेऊ, उलटा नको घेऊ, पुढे जावा, सात नंबर टॉवर कडे जावा, पुढे सरळ जावा, सरळ आपण
चौपाटी परिसरावरती जे लोक जे लोक हो मॅडम, उठा उठा सगळे उठा,
पुढे सरळ जाऊ द्या.
या साईडने उभा राहा ना.
बाजूला मत उठा सगळे, हो उठा सगळे, बाहेर जाऊन बसा, बाहेर बसा
सिटी टँकच्या महाराजा पुढे जाऊ द्या सरळ. परळचा lambodar गजानन,
हा
बाहेर जाऊन थांबा, बाहेर
परळचा lambodar गजानन.
थांब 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 थांब, आले आता
आपण टॉवर क्रमांक सहा आहे, त्याच्या उजवीकडे टॉवर क्रमांक परळचा lambodar. आपण सरळ, आपण पुढे जा सरळ.
असलेल्या भाविकांनी होऊ नका, लोकांना जेवणासाठी
दिसतायत ना तुला?
लोकांना विनंती आहे, आतमध्ये इथे जागा नाही आहे, इथून घुसू नका मध्ये.
किंवा बसून काढून घ्यायचे आहे. कोणी विनाकारण चौपाटी परिसरामध्ये जेवण करून बसणार नाही, विनाकारण थांबून राहणार नाही.
चला आता समुद्राकडे चाललेत सगळे गणपती.
लवकर येऊन बरोबर. ए बाबा मोबाईल हटव.
गाडी पार्किंग मध्ये लावून घ्या. कोण आहे ड्रायव्हर त्यांचा?
असेल ना, मला देतोय त्या त्याचा असेल तो, मला काय करायचं.
चौपाटीवरती आलेल्या मंडळांच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, चौपाटीवर तो व्हाईट कलर टेम्पो कोण आहे? व्हाईट कलर टेम्पो
हा आहे मुंबईचा महाराजा म्हणजेच खेतवाडी अकरा गल्लीचा ganpati आणि आता त्याचा विसर्जनासाठी अ, मार्गस्थ होतोय.
डेंजर वाटतं चालताना. लवकर सत्तावीस ऑगस्ट ना बाबा.
आणि तुम्ही बघू शकता किती मोठी आणि भव्य अशी मूर्ती आहे, पण अगदी सांभाळून आणि व्यवस्थितरित्या त्यांना अ, खाली नेलं जात आहे.
बाबा लोकांनी बाजूला व्हा, बाजूला व्हा, बाजूला व्हा.
येऊ दे, पुढे होते चौपाटी परिसरामध्ये पुढे जाईल, जाऊ दे, जागा मध्ये पुढे जाऊ दे, जाऊ दे.
आता बरोबर.
टॉवर क्रमांक सातच्या पुढे जाऊ दे, शेवट नंबर टॉवर जाऊ दे, बरी जागा. मंडळांना विनंती आहे, विनंती आहे की
सकाळी आठ वाजता निघालेला ganpati आता सहा वाजता, दहा तास लागले त्याला,
आपल्या सेवेसाठी स्वयंसेवक अधिकाऱ्यांनी
दहा तास लागले.
मार्गिकेमध्ये कोणीही गाडी पार्क करणार नाही, थांबून राहणार नाही, याची काळजी घ्यायची आहे.
टेम्पो जाऊ दे पार्किंग मध्ये, टेम्पो
टीव्हीवर
टेम्पो जाऊ दे पार्किंग मध्ये, टेम्पो.
याची काळजी घ्यायची आहे.
टीव्ही. संध्याकाळचे सहा वाजलेत आणि इथे बघा सगळे ganpati आता विसर्जन.
मित्रा आतमध्ये जाऊ दे, नंतर मूर्ती घेऊन ये उचलून बाहेर.
अजून एक ganpati आला बघा.
चौपाटीवरती नवरात्र उत्सव शीतला देवी, शीतला देवी उत्सव मंडळ आपले आपले वाहन पुढे घ्यायचे आहे, मध्ये थांबून ठेवू नका, आपले वाहन पुढे घ्या.
खुशू ते बघ, पुढे पुढे.
दिलीप सिंग, दिलीप सिंह आप जिधर भी किधर हो हो तो ध्यान दीजिए, आपका भाई, आपका भाई आपका टॉवर क्रमांक सिक्स, टॉवर क्रमांक सिक्स पे इंतजार कर रहा है.
ए खुशू बघ, खुशू बघ, खुशू खुशू ते बघ, ते बघ.
चला जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. चला जे पब्लिक मध्ये थांबले साईडला व्हा, गणेश मूर्ती जाऊ दे पुढे.
तो आपली ट्रॉली काढून घ्या ती मित्रा, ती ट्रॉली काढून घ्या. ट्रॉली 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 तुमची मागचा गणपती पुढे येऊन द्या.
ती मूर्ती बघ कशी आहे,
वारके कुठे असाल त्यांनी लक्ष द्या. नितीन वारके जिथे पण कुठे असाल त्यांनी लक्ष द्या. तुमची वहिनी तुमची वहिनी टॉवर क्रमांक सहा वरती तुमची वाट पाहत आहे. कृपया करून ऐकत असाल तर टॉवर क्रमांक सहा
धावपळ बघ त्यांची, बघितलं? हो शेट, एकदम गेला खाली.
पुढे येऊन दे. तिथे ती गाडी पार्किंग मध्ये लावा तुमची. मूर्ती उतरून घ्या, मूर्ती उतरून घ्या, गाडी पार्किंग मध्ये जाऊ दे. आरती तिथे करू नका, आरती आतमध्ये येऊन करा. आरती आतमध्ये येऊन करा. ती गाडी ती मूर्ती मूर्ती काढून घ्या, गाडी पार्किंग मध्ये लावा. बसलेले आहेत त्यांनी कृपया लक्ष द्या. चौपाटी बसण्याकरता नाही, आज फक्त चौपाटी गणेश मूर्ती विसर्जनाकरता आहे. जे भाविक चौपाटीवरती बसले आहेत त्यांनी कृपया करून चौपाटी परिसराच्या जे भाविक चौपाटीवरती बसले असतील कृपया लक्ष द्या, कृपया करून चौपाटीवर.
केवढं सांभाळत न्यायला लागतं एवढ्या मोठ्या मूर्तींना. ते पण कसं पाय पकडला एकाने बिचारे.
नितीन वारके, नितीन वारके जर तुम्ही कुठे असाल तर लक्ष घ्या.
या साईडला आहे, पुढे एक सापावरती गणपती, शेष नाग आहेत.
चौपाटीवरती आलेल्या सर्व भाविकांना विनंती आहे की कोणीही विनाकारण चौपाटीवरती थांबून राहणार नाही. कोणीही चौपाटीवरती विनाकारण थांबलेले कार्यकर्ते किंवा भाविक हे थांबून राहतील. ते भाविक किंवा जे भारती खोत, भारती खोत कुठे असाल त्यांनी लक्ष द्या. भारती खोत जिथे पण कुठे असाल त्यांनी कृपया लक्ष द्या.
खेतवाडीचा महागणपती
जर तुम्ही तुम्ही आमचं अनाउन्समेंट ऐकत असाल तर टॉवर क्रमांक सहा.
तो समोर येतोय.
ओंकार मिठबावकर, कृपया करून लक्ष द्या.
असं झालेलं आहे.
ज्या मंडळांचे गणेश विसर्जन बाकी असेल त्यांनी कृपया करून लवकरात लवकर आपल्या गणेश मूर्तीचे विसर्जन करून घ्यायचे आहे.
तो तिकडे मागे बघ. कुठे? कोलमट,
ओंकार मिठबावकर, ओंकार मिठबावकर जिथे कुठे असाल त्यांनी लक्ष द्या.
कोलभाट, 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 कोल.
तुमचे वडील टॉवर क्रमांक सहा, टॉवर क्रमांक सहा इथे आपली वाट मागे गर्दी करू नये. ज्या मंडळाचे गणेश मूर्ती विसर्जन करायचे असेल पुढे जाऊ दे, पुढे मित्रा. ते आता तुमच्या ganpati पुढे
तुषी बघ. हा, सेंट्रल रोडचा राजा.
घेऊन दे पुढे.
जास्त प्रमाणात झालेली आहे.
कसा उभा राहिला
पार्किंग ए आणि बी पार्किंग फिरत बसणार नाही, थांबणार नाही, त्याची दक्षता घ्यायची आहे.
गणेश मूर्तीला पुढे यायला जागा द्या.
पोलिसांनी दिलायचं आहे, पोलिसांना सहकार्य करायचं आहे. ज्या मध्ये थांबून राहणार नाहीत, बसून राहणार नाहीत, पार्किंग लॉट मध्ये जेवण करणार नाहीत. पोलिसांनी दिलेल्या सूचनांचे पालन करा, पोलिसांना सहकार्य करा. आपल्या सोबत असलेल्या लहान मुलांचे हात सोडू नका.
आहे तुमची टॉवर क्रमांक चार तुमच्या वाट पाहत आहे.
आपल्या सोबत असलेले मोबाईल
हे माझ्यासोबत
कोणी आपल्यामुळे इतर भाविकांना त्रास होणार नाही.
माहिती आहे ना? बघा, ही अजून एक छान वाटत.
विनाकारण गाडी उभी ठेवणार नाही.
कुशू साईड लाव.
भाविक विनाकारण फिरण्याकरिता आलेले आहेत, अशा भाविकांना तात्काळ चौपाटीच्या बाहेर काढायचं आहे.
उतरून घ्या, गाडी पार्किंग मध्ये जाऊ दे. छोटी मूर्ती आहे ना, उतरून घ्या, टेम्पो पार्किंग मध्ये जाऊ द्या.
पॉइंटवरील पोलिसांनी दिलेल्या सूचनांचे पालन करा. पोलिसांना.
जिथे कुठे असाल girgaon Chowpatty येथील पोलीस कंट्रोल रूम येथे या. आराध्य कणोजा, वेदांत कणोजा.
बाप्पा खेतवाडी नागदेवीचा. वर्ल्ड कप जिंकलेला ganpati हा. थांब. हा कोणता
आराध्य कणोजा, वेदांत कणोजा, आपण जिथे कुठे असाल.
वर्ल्ड
हो, बस झाली ना शूटिंग?
खूप झालं.
ठीक आहे. गरम गरम आहे, गरम आता थंड झालं.
आता एक बाटली घ्यायला लागेल पाणी.
वाद्य वाजवणार नाही, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येईल. मंडळांना विनंती आहे, girgaon चौपाटी परिसरात कोणीही वाद्य वाजवणार नाही.
हो हो, बस झाली.
तर आता आम्ही निघालेलो आहेत आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत सात. आणि बघा तुम्ही बघू शकता काळोख पडला आता एकदम रात.
उद्याच टाकू, नाही तर आज रात्री.
हे बघा. चला तर आता बघा इथे केवढा काळोख पडलाय. हे बघा अजून पण ganpati बाप्पांचं विसर्जन होणं बाकी आहे आणि भरपूर मंडळ अजून येत आहेत. तर आता आपण त्या लोकांची घरी जाण्यासाठी आता पण अजून पण काही बाप्पांचं विसर्जन बाकी आहे. लोक घरी. चला मंडळी, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब. मला.